मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज तुम्ही आजच्या कथेमध्ये ऐकणार आहोत उंदराची टोपी. चला तर मग कहाणीला सुरुवात करूया. उंदराची टोपी. एक होता उंदीर मामा. तो रस्त्याने जाताना त्याला एक फडके मिळाले. फडके घेऊन तो गेला धोब्याकडे. धोब्याला म्हणाला, धोबी दादा, धोबी दादा, माझे फडके धुवून दे ना. धोब्याने फडके धुवून दिले. मग उंदीर मामा शिंपल्याकडे गेला. शिंपी दादा, शिंपी दादा, मला एक छानशी टोपी शिवून दे ना, तिला रंगीत गोंडेही लाव. शिंप्याने उंदीर मामाला टोपी शिवून दिली. उंदीर मामाने टोपी डोक्यावर घातली. एक ढोलकी घेतले, ते वाजत तो गाणे गाऊ लागला. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, ठुमुक ठुमुक ठुम. राजाने हे ऐकले. तो शिपायांना म्हणला, जा रे, त्या उंदराला पकडून आणा. शिपायांनी उंदीर मामाला पकडले, दरबारात आणले. त्याची टोपी काढून राजाकडे दिली. मग उंदीर मामा म्हणाला, राजा भिकारी, माझी टोपी घेतली, ठुमुक ठुमुक ठुम. हे ऐकून राजा खूपच रागावला. त्याने उंदराकडे टोपी भिरकावली. उंदीर मामाने टोपी पुन्हा डोक्यावर घातली व तो गाणे गाऊ लागला. राजा मला भ्यायला, माझी टोपी दिली, ठुमुक ठुमुक ठुम. हे गाणं गात गात तो राजवाड्यातून निघून गेला. तर फ्रेंड्स, ही होती आजची छोटीशी कथा. कशी वाटली? आवडली असेल तर असेच आपले चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि येणारे आपले असेच व्हिडिओ बघत राहा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye.